नमस्कार, किरण होम क्रिएशनमध्ये आपले स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये टमाटरचे soup करू. हे बघा, हे काशी टमाटर आहे, धुवून पुसून घेतले. हे टमाटर असे असतात, मागच्या बाजूने फुलाच्या पाकळ्यासारखे दिसते. टमाटर आंबट व चवदार असतात. एक किलो टमाटर आहे, याचे काप करू. मुखी काढून घ्यायची. हे टमाटर मोठे मोठे असतात. एकच टमाटर पावाचे किंवा अर्धा किलो असे असतात. जे काप करायचे. टमाटर लालसर निवडून घ्यायचे, रंग छान येतो. गावठी टमाटर म्हणजे छोटे गोल गोल असतात, त्यापेक्षा हे टमाटर चवदार असतात. कुकर गॅसवर ठेवायचा किंवा कुठलेही जाड बुडाचे पातेले ठेवायचे. त्यात तीन चार चमचे साजूक तूप घालायचे, एक चमचा मिरेपूड, एक चमचा जिरेपूड. तूप वितळायचे आहे. तीन चार लसणाच्या पाकळ्या घालायच्या, अर्धा इंच आलं, एक तेजपान, अर्धा इंच कलमी मिक्स करायचं. चमचा फिरवायचा. दोन लाल मिरची घालायची, चिरलेला एक कांदा घालायचा, हलवून घ्यायचं, केवळ परतवायचंच. यात एक वाटी गाजरच्या फोडी घालायच्या, एक वाटी बीटच्या फोडी घालायच्या. बीटनी soup चा रंग छान येतो. मंद जाळावर होऊ द्यायचं. एक किलो काशी टमाटर घालायचे, मिक्स करायचे. हे टमाटर चवदार असतात. यात वाटीभर पाणी घालायचे, चवीनुसार मीठ घालायचे. कुकरचे झाकण लावून तीन शिट्ट्या होऊ द्यायच्या. तीन शिट्ट्या झाल्या, झाकण काढू. रंग छान आला. स्ट्रेनरनी गाळणीने गाळून घ्यायचं. तेजपान काढून घ्यायचे. हे मिक्सरमध्येही करता येतं, परंतु मिक्सरमध्ये टमाटरच्या बिया बारीक होतात. गाळणीने केले की बिया वरवर राहतात. हे बघा, रंग छान आला. थोडं गरम पाणी घालायचं, परत एक वेळ गाळून घ्यायचं. गावठी टमाटरपेक्षा काशी टमाटर असतील तर काशी टमाटरचे soup करावे, चवदार होते. गाळणीने केले की बिया वरवर राहतात. एवढे पातळ झाले. परत एक ते दीड ग्लास पाणी घालायचे. एवढे पातळ झाले. आता याला उकळी येऊ द्यायची. दोन चमचे कॉर्नफ्लॉवर पाण्यात घालून मिक्स करायचे. कॉर्नफ्लॉवर नसेल तर टमाटर शिजविताना एक बटाटा सोलून काप करून घालायचा. मिक्स झाले. soup मध्ये घालायचे व ढवळायचे. soup थोडा दाट म्हणजेच घट्ट होईल. काशी टमाटर मुळातच आंबट असतात, यात व्हिनेगर घालण्याची गरज नाही. गावठी म्हणजे छोटे गोल टमाटर, छोटे छोटे टमाटर वापरले तर दोन चमचे व्हिनेगर घालायचे. उकळी आली, फेस वर आला. वर आलेली साय काढून घ्यायची. यात चवीनुसार साखर घालायची. साखरेने रंग छान येतो. थोडे ढवळून घ्यायचे. गरमागरम soup तयार झाला. हा soup टोस्टसोबत किंवा नुसता पण पिता येतो किंवा टोस्टचे छोटे छोटे तुकडे soup मध्ये घालूनही पिता येतं. आंबट गोड गरमागरम टमाटर soup तयार झाला.